पुण्यातील कोथरूडकरांनी अनुभवला हत्येचा थरार. भर दिवसा तरुणावर कोयत्याने वार. उपचारादरम्यान जखमी तरुणाचा मृत्यू. चार अल्पवयीन मुलांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. आरोपींनी सांगितलं हत्येचं धक्कादायक कारण. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुणे म्हटलं की काय आठवायचं? उत्तम दर्जाचं शिक्षण, संस्कृती जपणारं सायकलीचं शहर, मानाच्या गणपतीचं आणि शांतीप्रेमी पुणेकरांचं शहर. मात्र आता पुणे म्हटलं की काय आठवतंय? कोयता गँग, ड्रग्स रॅकेट, महिला अत्याचार, गँगवार आणि बरंच काही. पुण्याच्या याच नव्या ओळखीत भर टाकणारी, सर्वसामान्य माणसाचा थरकाप उडवणारी घटना पुण्यात घडली. चार अल्पवयीन आरोपींनी मिळून भर रस्त्यात एकावर कोयत्याने सपासप वार केले आणि हत्येमागचं कारणही चक्रावून टाकणारं आहे. हत्येचा थरकाप उडवणारा व्हिडिओही आता समोर आलाय. नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण पाहूयात. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास कोथरूडच्या सागर कॉलनी परिसरातून राहुल जाधव हा तरुण आपल्या दुचाकीवरून जात होता. त्याचवेळी दबा धरून बसलेल्या चार जणांनी त्याला घेरलं, त्याला अडवून शिवीगाळ केली. हे प्रकरण केवळ शाब्दिक वादापर्यंत थांबेल असं रस्त्यावरच्या इतर लोकांना वाटत होतं. मात्र त्याचवेळी या आरोपींनी चक्क पालघण आणि कोयते काढले. कुणाला काही कळायच्या आत राहुलवर सपासप वार केले. अमानुषपणे राहुलची हत्या करण्याच्या उद्देशानेच या आरोपींनी त्याच्यावर वार केले. बघता बघता गर्दी जमा झाली. गर्दीने आपल्याला पकडायच्या आत आपण पसार व्हावं असा विचार करत आरोपींनी पळ काढला. पुढच्या काही वेळात एक पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर अत्यंत जखमी अवस्थेत असलेल्या राहुलला जवळच्याच रुग्णालयात दाखल केलं गेलं. मात्र उपचारादरम्यान अतिरिक्त रक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झाला. दुसरीकडे पोलिसांनी लागलीच या आरोपींचा शोध सुरू केला व काही वेळातच चारही आरोपींना ताब्यात घेतलं. त्यानंतर या आरोपींकडून हत्येच्या प्रयत्नामागचं धक्कादायक कारणही समोर आले. या आरोपींपैकी एका अल्पवयीन मुलाच्या आईचे राहुल बरोबर अनैतिक संबंध होते. त्याचीच कुणकुण या मुलाला लागली. यावरून या मुलाने राहुलला जीवे मारण्याची धमकी दिली. आपल्या आईपासून लांब राहायला सांगितलं. मात्र आईचे अनैतिक संबंध सुरूच असल्याने अखेर या मुलाने राहुलला संपवण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यावर जीवघेणा हल्ला केला. यामध्ये राहुलचा मृत्यू झाला.
घटनास्थळी जमलेल्या गर्दीने सांगितल्याप्रमाणे या आरोपींनी दिवसाढवळ्या भर रस्त्यात राहुलवर कोयत्याने सपासप वार केले. परत जात असताना कोयते आणि पालघन नाचवत हे आरोपी गेले. सगळ्याच परिसरामध्ये या आरोपींनी अतिशय दहशत माजवलेली होती. त्यामुळेच खरं तर या राहुलला वाचवण्यासाठी किंवा या आरोपींना पकडण्यासाठी कुणीही पुढे यायची हिंमत सुद्धा दाखवली नाही. त्याचबरोबर समोर आलेल्या माहितीनुसार हे सगळेच आरोपी अल्पवयीन आहेत. त्यामुळेच पुण्यामध्ये अल्पवयीन आरोपींकडून होणाऱ्या गंभीर गुन्ह्यांची संख्या कुठेतरी वाढताना दिसून येते. त्यामुळेच सज्ञान म्हणून एखाद्या आरोपीचं वय अठराच्या पुढे ऐवजी चौदाच्या पुढे करण्यात यावं. अर्थातच जे आरोपीचं वय असतं, ज्याद्वारे आरोपीला एखादा आरोपी जो आहे तो सज्ञान समजला जातो, अल्पवयीन समजला जात नाही. हे वय आत्ता जे अठरा वर्ष आहे ते अठरा वर्षांपेक्षा कमी करून चौदा वर्ष करावं अशी मागणी सध्या सर्व स्तरातून होताना पाहायला मिळते. यावरती सरकारमध्ये सुद्धा कुठेतरी चर्चा चालू आहे आणि ही सगळी जी वाढती गुन्हेगारी आहे ही गुन्हेगारी रोखायची असल्यास हा निर्णय लवकरात लवकर होणं अतिशय गरजेचं बनलंय. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.